अठरा वीस हजाराला काहीतरी घेतलंय.
शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक चार बारा दोन हजार पंचवीसला श्री हनुमंत पांडुरंग कलागते सर बिझनेसमन व्यक्ती आहे, सोना चांदीचं दुकान आहे. तर सरांनी सफेद चंदन, श्वेतचंदन, पांढरे चंदन जे म्हणतो आपण, तर हे परोपजीवी झाड आहे, ह्याच्या लागवडीचं नियोजन केलेलं आहे. तर त्यांचे बंधू जे आहेत नंदकुमार कलागते सर पुण्याला असतात. सरांनी गेल्या वर्षी चंदन लावलेलं आहे. त्याचबरोबर त्याच गावामध्ये श्री संतोष चव्हाण सर, ते पण पुण्यालाच असतात, तिने पण चंदन लागवड, महोगणी लागवड केलेली आहे. मगाच्या व्हिडिओमध्ये आपण जे मिल्या डुब्या बघितलं, मिल्या डुब्या म्हणजे चंदनला ह्या होस्ट द्यावं लागतं, परोपजीवी झाड आहे, त्यामुळं त्या झाडाच्या बाजूला तूर, मका आणि पाच फुटावरती आपण श्वेतचंदनच्या बाजूला होस्ट म्हणून दुसरं झाड लावत असतो. दीड वर्षाचं रोप आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोपं, योग्य सल्ला व मार्गदर्शन. आता पांढरे चंदन जे आहे याची लागवड आपण दहा बाय दहा फुटावरती करून मधल्या पट्ट्यामध्ये आंतरपिकं घेऊ शकतो. त्याचबरोबर पांढरे चंदन जे आहे ते दोन हजार सतरामध्ये जी आर निघालेला आहे, त्यामुळं आपल्याला ॲग्रिकल्चर पीक म्हणून नोंद झालेला आहे. त्यामुळं फक्त आपण सात बारा नोंद करायची पीक पाणी म्हणून, आणि आपल्याला दहा ते बारा वर्षामध्ये एक झाड दहा ते बारा किलो गाभा देतं. पण हे झाड जगवण्यासाठी परोपजीवी झाड असल्यामुळं बाजूला दुसरं झाड लावावं लागतं. त्यासाठी आपण कलागते साहेबांना मिल्या डुब्या दिलेला आहे. तर आपल्याकडं चंदन जे आहे स सफेद चंदन, रक्तचंदन, त्याचबरोबर महोगणी, मिल्या डुब्या, बुटकी लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ, ग्रीन डॉर्फ, लोटन, चेनंगी अशी सर्व रोपं मिळत असतात. शेतकरी बंधू, कोकणातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे, चव्वेचाळीस वर्षापूर्वीची. लांजामध्ये बत्तीस एकरात आहे, अडीचशे कामगार आहे, चाळीस कोटीची उलाढाल आहे. शासनमान्य नर्सरी आहे. फळबाग योजनेबरोबरच आपल्याला लागवडीपासून योग्य सल्ला मार्गदर्शन देणारी, त्याचबरोबर खात्रीशीर रोपासाठी आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारचे चंदन शेती चंदन शेती जर म्हटलं तर आपल्याला लावल्यानंतर दहा ते बारा वर्षामध्ये वन शेती ह्या विभागात मोडलं जातं. आणि आपल्याला पोस्ट म्हणून मिल्या डुब्या जो आहे तो सात वर्षानंतर आपण तोडला तर आपल्याला प्लाऊडच्यासाठी त्याचा लद्दा म्हणून वापर होतो. गुजरातच्या कंपन्या बऱ्याच आहेत, ते आपल्याकडे विकत घेतात. सरासरी आपल्याला चंदनापासून सरासरी सत्तर ते ऐंशी हजार रुपयाचं दहा ते बारा वर्षामध्ये उत्पादन तयार होते. त्याचबरोबर मिल्या डुब्या हा टनावरती जात असतो. सध्या दर आहे दहा ते बारा हजार रुपये टन. सातव्या वर्षी झाड तोडलं तर आपल्याला एक ते झा एक ते दोन झाड टनामध्ये बसणार आहे. तर अशा प्रकारची खात्रीची रोपं आणि योग्य सल्ला यासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. श्री हनुमंत पांडुरंग कलागते सर, त्याचबरोबर नंद नंदकुमार कलागते सर, मुक्काम पोस्ट पळशी.